नमस्कार, जी एस नाईन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जळगाव बिल्डींग पेंटर असोसिएशन संचालित शाखा वरणगाव यांच्या प्रथम वर्धापन दिन साजरा करण्यात आला. हिंदी मराठी पत्रकार संघ वरणगाव कार्यालय येथे जल्लोषात संपन्न. हिंदू मुस्लिम एकता बिल्डींग पेंटर वेलफेअर असोसिएशन जिल्हा जळगाव. सविस्तर वृत्त असे की वरणगाव शहरात मोठ्या प्रमाणात पेंटर आपल्या कामातून अनेक कला कौशल्य दाखवतात. विविध रंगकाम वापरून आपले उदरनिर्वाह करतात. मात्र एकत्र येऊन आपण संघटन करून एकमेकांना अडचणीच्या वेळी सहकार्य करण्याचा निर्णय प्रथम वर्धापन दिनानिमित्त पेंटर बांधवांनी केला. यावेळी प्रथम वर्धापन दिनानिमित्त विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. वरणगाव पोलीस निरीक्षक श्री भरत चौधरी यांनी मार्गदर्शन केले व हिंदी मराठी पत्रकार संघ जिल्हाध्यक्ष संजय भाऊ तायडे यांनी मनोगत व्यक्त केले. तसेच हिंदी मराठी पत्रकार संघ जिल्हा कार्यालय प्रमुख अनिल सुरवाडे यांनी वर्धापन दिनाच्या पेंटर बांधवांना शुभेच्छा दिल्या. यावेळी मनारखेड सरपंच अजय इंगळे पेंटर बांधवांना येणाऱ्या समस्या कथन केल्या. यावेळी जळगाव जिल्हा हिंदी मराठी पत्रकार संघ जिल्हा उपाध्यक्ष श्री प्रकाश सुरवाडे, भुसावळ तालुका अध्यक्ष Pramod Bawaskar, G S nine news जिल्हा प्रतिनिधी नितीन सुरवाडे, जयराज पवार, महा इंडिया न्यूज संपादक शेख अशफाक, हिंदी मराठी पत्रकार संघ बोदवड तालुका सचिव व जिल्ह्यामधील वरणगाव शहर तसेच ग्रामीण भागातील पेंटर बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. एकत्र येऊन विचार विनिमय झाला. याचा खूप आनंद व्यक्त करताना पेंटर बांधव दिसून आले. कार्यक्रमासाठी सर्वांनी प्रयत्न केले. यावेळी स्वादिष्ट भोजन व्यवस्था करण्यात आली होती. सर्वांनी आस्वाद घेतला. जी एस नाईन न्यूज साठी जळगाव जिल्हा प्रतिनिधी नितीन सुरवाडे.
आपल्या समाजामध्ये खूप चांगला पॉझिटिव्ह मेसेज जाणार आहे आणि म्हणजे जे आमचं काम आहे ते तुम्ही करताय आमच्यासाठी, त्याचा मला खूप आनंद आहे की आपण सर्वजण इकडे एकत्र आलेले आहेत आणि एकमेकांसाठी आपण काम करणार आहे. खरं तर जी खरी ताकद आहे ती युनिटीमध्ये आहे. मला आज आपल्या सर्वांमध्ये म्हणजे पेंटर असोसिएशनच्या लोकांमध्ये जी युनिटी दिसती त्याचा मला खरंच खूप आनंद झाला. कारण जर अशी युनिटी असू तर आपण कुठेही बदल घडवून आणू शकतो आणि आपण आपल्या समस्या सोडवू शकतो. जर आपण सर्व एकत्र असाल तर आपल्याकडे येणारी प्रत्येक समस्येचं आपण निराकरण करू शकतो. तर निश्चितच मला आज आपल्याला सगळ्यांना असं एकत्र बघून खूप आनंद झाला आहे. आणि जर या आपल्या कार्यामध्ये आपल्याला कुठेही काही प्रॉब्लेम आला तर माझ्या लायक जर काही काम असेल तर मला निश्चितपणे सांगा. माझ्या thank you so much. मला इथे बोलवलं, जो मान सन्मान दिला, मी त्याबद्दल आपल्या सर्वांचा आभारी आहे.
महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, सर्व तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके आदरणीय संविधानाचे शिल्पकार महामानव प्रज्ञासूर्य कायदे पंडित आपल्या सर्वांचे उद्धार करते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याला माझा पंचम प्रणाम. आपल्या वरणगाव नगरीमध्ये जवाहरभाईने जो कार्यक्रम पेंटर असोसिएशनच्या वतीने आयोजित केला, सर्वप्रथम आलेल्या सर्व जिल्ह्यातून आलेल्या पेंटर भावांचे मी अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो की या युनियनच्या माध्यमातून त्यांनी आज एक दिलाने एक विचाराने ही संघटना चालवण्याचं ध्येय त्यांच्यामध्ये बाळगलं. आज खरं जर पाहिलं, कुठल्याही कार्यक्षेत्रामध्ये काम करत असताना आपण संघटनेशी जुडलं पाहिजे, कारण संघटना ही एक दिलानं काम करते. त्या संघटनेच्या माध्यमातून आपण सरकारला, शासनाला वेळोवेळी धारेवर धरण्याचं काम करतो. या माध्यमातून आपण सर्व एक दिलाने पेंटर या नात्याचं महत्व, जसं आपण नेव नेटके कपडे घालून फुटाफुटामध्ये दिसतो, तसंच पेंटर भाई खराब असलेली वस्तू नेवनेटकं करून त्याच्या सुंदरता दाखवण्याचं काम करते. म्हणून त्या पेंटर भाईचं सर्वप्रथम या ठिकाणी स्वागत केलं तेवढं कमीच आहे.
ते बिल्डिंगला रंगवण्याचं हे काम करतात. यामुळे शासनाला या वर्धापन दिनाच्या या चर्चा सत्राच्या मार्फत माझी एक मागणी आहे की बिल्डिंगवरनं आपल्या कलरचे काम करत असताना काही दुर्घटना झाल्यास आमच्या पेंटर बांधवाच्या कुटुंबाला पन्नास लाख रुपयाचा मुआवजा सरकारने घोषित केला पाहिजे. शासनाने आमच्या पेंटर भावांका भावांकरता घरकुल योजना ही रिझर्व ठेवली पाहिजे. शहरामध्ये राहत असलेला पेंटर बांधव, ग्रामीण भागामध्ये राहत असलेला पेंटर बांधव यांच्याकरता घरकुल योजना ही रिझर्व असली पाहिजे. कोणत्याच प्रकारच्या जास्त अटी शर्ती न लावता आमच्या पेंटर बांधवांना हक्काचं घर शासनाने दिलं पाहिजे. त्याचप्रमाणे काही साहित्य खरेदी करण्याकरता, उद्योग चालवण्याकरता एक दहा लाख रुपयापर्यंतच किंवा त्यापेक्षा अधिक असं कर्ज बँकांमार्फत आमच्या पेंटर बांधवांना शासनाने दिलं पाहिजे, अशा माझ्या मागण्या आहे. आणि या ठिकाणी चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम आयोजन आमचे वरणगाव शहराचे अध्यक्ष जॉन भाई यांनी केलेलं आहे. जिल्ह्यावरून आलेले सर्व पदाधिकारी यांनी या ठिकाणी चांगले उत्कृष्ट असं मार्गदर्शन केलं आणि या ठिकाणी येऊन गेलेले ए पी I यांनी पुढच्या कार्यक्रमाला हॉल देण्याची, त्यांच्या पोलीस स्टेशनचा हॉल देण्याची घोषणा या ठिकाणी केलेली आहे. त्याचप्रमाणे दुसरी मोठी घोषणा आमचे पत्रकार जिल्हा अध्यक्ष अनिल भाई सुरवाडे यांच्या मार्फत दुसरा कार्यक्रम जेव्हा आपण करणार आहे, सर्व पेंटर बांधवांच्या कार्यक्रमाला सर्व तिथलं जेवणाची व्यवस्था हे अनिल भाई करणार आहे, अशी त्यांनी मला सूचना केली की अजय भाई हे काम चांगलं आहे. वरणगाव शहरामध्ये जे पेंटर बांधव आहे त्यांच्या कार्यक्रमाला आपण पुढच्या कार्यक्रमाला भोजनदान करू असं भाऊने सांगितलं. आणि या कार्य वर्धापन दिनाच्या निमित्ताने तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देऊन या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद.